नमस्कार, मी वैद्य अश्लेषा गोखले, sanjeevan veda चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी एका मुद्द्यावर बोलणार आहे. तो मुद्दा म्हणजे असा आहे, बरेच पेशंट येतात माझ्याकडे. काही पेशंट मला असं सांगतात की ते त्यांच्या मुलांना 1 वर्षाचे असो किंवा 2 वर्षाचे असो, त्यांना ते अजिबातच गोड खायला देत नाही. आयुर्वेदिक दृष्टिकोनातनं गोड खायला द्यावं का नाही द्यावं हा प्रश्न बऱ्याचदा पेरेंट्सना असतो. तर पेरेंट्स जेव्हा मला विचारतात तेव्हा मी त्यांना बऱ्याचदा असं सांगते की तुम्ही आवर्जून बाहेरचं गोड काही खायला देऊ नका. उदाहरणार्थ आपण चॉकलेट्स देतो किंवा काही मिठाई देतो, बर्फी, पेढे असे प्रकार नक्की देऊ नका. गोड खाऊ नये त्याच्यामागचं एक कारण आहे. मुलांचे अवयव अजून तयार होत असतात, त्यामुळे त्यांचं मेटाबॉलिझम स्ट्रॉंग नसतं. अशा वेळेला मुलांना आपण काही खायला देणं गोड म्हणजे त्यांचं कफ वाढवणं आहे. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातनं कफाने अग्नी मंद होते. पण कफाने अग्नी मंद का होते? कारण मुळात मधुर रस आयुर्वेदामध्ये गुरु सांगितलाय पचायला. म्हणजे काय, अन्न पचायला जड असतो. म्हणजे आता तुम्ही काही खीर खायला दिली मुलांना, तर जर एखाद्या मुलाची पचवण्याची शक्ती चांगली असेल तर तो नक्की पचवून जाईल. पण 2 वर्षापर्यंत मुलांचं अन्नपचन तेवढं चांगलं नसतं, कारण सगळं डेव्हलप होत असतं अजूनही, कारण त्यांचे लिव्हर डेव्हलप होत असतात, त्यामुळे त्यांचं मेटाबॉलिझम स्ट्रॉंग नसतं. तर आयुर्वेदात काय सांगितलं आहे त्यांना, तुम्ही अन्नामधून म्हणजे उदाहरणार्थ आपण जेवणात जे गोड वापरतो ते गोड जायला काहीच हरकत नाही, म्हणजे कुठच्या तरी कॉम्बिनेशनमध्ये जमा गोड असतं. उदाहरणार्थ आपण एखादी आमटी करतो, आमटीमध्ये आपण एखादा गुळाचा खडा घालतो, तेवढं गोड निश्चित मुलांना चालतंय. पण तुम्ही मुद्दामून काहीतरी गोड पदार्थ देतायत, उदाहरणार्थ गुलाबजाम देताय किंवा काही साखरेचे पदार्थ तयार करून देताय, श्रीखंड देताय, ते 2 वर्षाच्या आतमध्ये मुलांना देऊ नका. किंवा काही घरांमध्ये सवय आहे की मुलांना चहा पाजायची, म्हणजे आम्ही चहा पितो तशी लहान मुलं सुद्धा चहा पितात, तर त्यातून जाणारी साखर जी आहे ती अजिबात चांगली नाही. मग काही जण मला विचारतात की मी बऱ्याच मुलांना कफासाठी पावडर देते मधातून, मग ते म्हणतात तेव्हा मध चालतं का? त्याच्या मागे पण एक उत्तर आहे की मध आपण अन्नासारखं खात नाही, औषधा इतपतच आम्ही मध सांगतो. म्हणजे उदाहरणार्थ सुवर्णप्राशन पण मी लहान मुलांना देते, त्याच्यामध्ये मध आणि तुपाचं कॉम्बिनेशन असतं, म्हणजे एकच गोष्ट आपण देत नाही आणि तेही प्रमाणबद्ध असतं. म्हणजे मुलांना देताना आपण अगदी 1 थेंब किंवा 2 थेंब इतकंच देत असतो औषधासोबत.
तेवढं तुम्ही गोड द्यायला काहीच हरकत नाही. गोड खाऊ नये म्हणजे तुम्ही मुबलक प्रमाणात जे गोड देता मुलांना ते देऊ नका. म्हणजे जॅम पोळी असं मुलं बऱ्याचदा खात असतात, 2 वर्षाची मुलं, 1.5 वर्षांची मुलं, तसं गोड तुम्ही खायला देऊ नका. गोड पचायला जड असतं. आयुर्वेदाच्या मागे एवढाच दृष्टिकोन आहे. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही जर त्यांना मध खायला देताय औषधासाठी तर चालणार आहे, पण अन्न म्हणून तुम्ही देऊ नका. म्हणजे आपण एखाद्या जेवणामध्ये गोड खावं तेवढं मध देऊ नका. मग तुम्ही जर मुलांना जर फळं देत असाल तर त्याच्यातनं जाणारी साखरसुद्धा मुलांना चांगलीच आहे, म्हणजे तो गोडवा मुलांना चालतो. म्हणजे तसंच आपल्या अन्नातून जाणारा गोडवा पण चालतो. म्हणजे तुमच्या मनातले शंका दूर झाले असतील असं मला वाटतं. धन्यवाद.